नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील एक प्रसिद्ध ठिकाण पाहण्यासाठी आणि ते आहे जेजुरीचे कडेपठार. खंडेरायांचं मूळ स्थान असलेलं हे मंदिर जेजुरी शहरापासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. या गडात चढण्यासाठी आपणास 750 पायऱ्यांचा प्रवास करावा लागतो. साधारण अर्धा ते पाऊण तास प्रवास केल्यानंतर आपण या गडावर पोहोचतो. आता आपण माथ्यावर पोहोचलेलो आहोत. माथ्यावर पोचल्यावर या समांतर अशा पायऱ्या आपल्याला नजरेस पडतात आणि आलेला सर्व थकवा हा निघून जातो आणि एक उत्साह आपल्या अंगात संचारतो. देवाच्या भेटीची ओढ आपल्याला इथपर्यंत घेऊन आलेली असते आणि तो क्षण आपल्या जवळ आलेला असतो, त्यामुळे मन प्रसन्न होऊन जातं. आणि वरती आल्यावर आपल्याला एक हे स्तंभ दिसू लागतात आणि जेजुरी गडाचं प्रवेशद्वार दिसायला लागतं. दोन्ही बाजूला हे स्तंभ आहेत आणि हे प्रवेशद्वार दिसायला लागतं आणि प्रवेशद्वारावर हे एक मंदिर आहे. गडावर असलेलं हे वीरभद्र मंदिर आहे. येथील दर्शन घेऊन आपण पुढे निघालो.
कोण बसले? गाडी कोणची आपली आहे? गाडी कोणची?
कडेपठारावरील दर्शन घेऊन आम्ही नवीन जेजुरीकडे जायला निघालो. दोन्ही बाजूला गडावरून जाताना बॅरिकेडची सोय केलेली आहे. आणि एका गडावरून दुसऱ्या गडावर जाण्यासाठी एक सुंदर असा मार्ग आहे. त्या मार्गावरून आपण सहज असे दोन्ही जेजुरींचं दर्शन घेऊ शकतो. आणि गडाला बॅरिकेड पण लावण्यात आलेले आहे, त्याच्यामुळं थोडं सुरक्षित वाटतं. थोडं अंतर आपण चालल्यानंतर आपल्याला बानुबाईचं मंदिर नजरेस पडतं. बानुबाईचं मंदिर एकदम सुंदर आहे आणि ही बानुबाईची मेंढर आहे.
मग तिथं आपण मग कसे कोणता फोटो काढला? ती मालसाई.
भानुबाईचा.
ते बानुबाई का? ना आपण.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. प्रवास करताना आपल्याला एक वेगळी अशी अनुभूती येते, थोडं प्रसन्न वाटतं वातावरण. बरंच अंतर चालल्यानंतर आपल्याला जेजुरीचं दर्शन व्हायला लागतं.
काय माहिती काय काय गेला, त्यालाच शोधत खाली आलो मी, त्यालाच शोधत खाली आलोय.
आपण आलो आहे जेजुरी गडाच्या दरवाजावर.